श्री समर्थांच्या मनाच्या श्लोकांचे निरूपण. श्लोक क्रमांक सदुसष्टचे निरूपण. श्री समर्थ रामदास स्वामी या मनाच्या श्लोकात भगवंताच्या नामस्मरणाचे महत्त्व अधिक स्पष्टपणे सांगत आहेत. नवेचे एकदा ग्रंथीचे अर्थ काही, मुखी नाम उच्चारिता कष्ट नाही. महाघोर संसार शत्रू जिणावा, प्रभाते मनी रामचिंतीत जावा. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ रामदास स्वामी या मनाच्या श्लोकात मनुष्य प्राण्याला समजावित आहेत की प्रभू परमात्म्याचे नामस्मरण करण्यास काहीच खर्च होत नसतो. आपल्या वाणीने भगवंताचे नाम घेण्यास काहीच त्रास पडत नाही. म्हणून महाघोर हा जो संसार आहे तो तरुण जाण्यासाठी भगवंताचे नामस्मरण करणे अतिशय महत्त्वाचे आहे. म्हणून प्रत्येक मनुष्य प्राण्याने सकाळच्या वेळी भगवंताचे नाम घेत राहावे असे समर्थ सांगतात. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.